आदरणीय भाऊ, सर्व आदरणीय व्यासपीठ, उपस्थित आपल्या गणामधील सगळेच राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, सर्व उपस्थित मतदार बंधू भगिनी, आपल्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक, पंचायत समिती निवडणूक आणि अजितदादा पवार साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण आज सर्वजण उपस्थित आहोत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दादाचं आणि आपल्या तालुक्याचं नातं काय होतं, दादाचं आणि माझं नातं काय होतं, ही बातमी समजल्यानंतर माझ्या मनाला काय वेदना झाल्या असतील, मला काय वाटलं असेल, आज माझी मनस्थिती काय असेल, हे बंधूंनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खरं तर दादाच्या जाण्यानं निश्चित प्रकारे राज्याची मोठी हानी झालीच, परंतु या राज्याबरोबर आपल्या Indapur तालुक्याची खूप मोठी हानी झालेली आहे. मगाशी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे निश्चित प्रकारे या तालुक्यातला कुठलाही प्रश्न असू द्या, या तालुक्यातली कुठलीही अडचण असू द्या, एखाद्या मीटिंगला मी असल नसल, भाऊ असतील नसतील, परंतु Indapur तालुक्याची ठामपणे बाजू घेणारा नेता, Indapur च्या प्रश्नासाठी लढणारा नेता, माझ्या शेतीच्या पाण्यासाठी लढणारा नेता आज आपल्यात नाहीये. याची कल्पना बंधून आपण सर्वांनी केली तर खूप मोठं दुःख, खूप मोठं संकट हे आपल्या तालुक्यावरती आलेलं आहे. दादांचा स्वभाव आपल्या सगळ्यांना माहीत होता. काम करायची एकदा गोष्ट त्यांनी हातामध्ये घेतली तर ते शेवटपर्यंत कशी तळाला न्यायची आणि एखाद्या छोट्या कार्यकर्त्याचं काम आहे आणि पुढचा खूप मोठा माणूस आहे, परंतु छोट्या माणसाचं काम जर सत्याचं असेल तर त्या सत्याची बाजू घेण्यासाठी तो मोठा कार्यकर्ता कितीही मोठा असला त्याला अंगावर घेणारा हा नेता आज आपल्यात नाही आहे. अजूनही आपल्याला विश्वास बसत नाही की दादा आपल्यामध्ये नाही आहे. आपल्या दादाची किंमत कळल, परंतु शेवटी आज आपण, मी तुम्हाला एवढं सांगतो की शेवटी परमेश्वराच्या पुढं कुणाचा नाईलाज असतो. आज दादा आपल्यात नाहीये, परंतु भविष्यामध्ये आपण एवढं सांगतो की या तालुक्यामध्ये भाऊ असतील, मी असेल, सगळेच तालुक्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, आप्पासाहेब असतील, सगळी मंडळी, आम्ही सगळेजण मिळून या तालुक्याच्या विकासासाठी, या तालुक्यासाठी जे काय करताय तो करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण एकत्रितपणे करू. जुनं आम्ही ठीक आहे, आम्ही सगळेजण समोरासमोर लढलो, समोरासमोर निवडणुकामध्ये आरोप प्रत्यारोप केले, हा एक तो निवडणुकीचा भाग असतो. परंतु आज आम्ही सगळेजण एकत्र कशासाठी आलेलो आहोत? एकत्र येण्यामध्ये आमचा सगळ्यांचा काय स्वार्थ आहे? शेवटी तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, मला स्वतः अजितदादा पवार साहेबांनी जे प्रदर्शन होतं, कृषी प्रदर्शन माळेगावला, मला तिथं बोलवलं आणि बोलवून सांगितलं की अरे आता ही कटकट तकतक धकधक किती दिवस आपण करणार आहे? शेवटी विकासाच्या दृष्टिकोनातून आपण आता एकत्र आलं पाहिजे. पवार साहेबांचं वय झालंय, पवार साहेबांचं वय झालंय, मला पण आता ते बघवत नाहीये. तेव्हा पवार साहेबांना एक चांगल्या प्रकारची कुठेतरी आपल्याला एक मेसेज की पवार साहेबांना वाटलं पाहिजे की आपण सगळेजण एकत्र आहोत, यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. या संदर्भामध्ये माझी, जयंत पाटलाची, हर्षवर्धन पाटील साहेबांची, राजेश टोपे असतील, शशिकांत शिंदे असतील, या सर्वांची बैठक झाली आहे. आणि या संदर्भामध्ये तालुक्यातल्या 5-7 जणांना तुम्ही एकत्र उद्या पुण्याला या. पुण्याला आम्ही सगळेजण गेलो आणि 5 मिनिटांमध्ये मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या तालुक्यामध्ये मला वाटतं कोकाटे आबाने मगाशी सांगितल्याप्रमाणे 5 मिनिटांमध्ये दादांना आम्ही सांगितलं, दादा तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो आम्हा सर्वांना मान्य आहे. सीट कोण घेतलं ह्याच्यापेक्षा मगाशी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 24ची 24 सीट तुमची आहे, त्यामध्ये आमचा कुठला माझा तुझा किंवा भाऊचा हे जवळचा असा अजिबात नाहीये आणि आम्हाला ते करायचं पण नाहीये. याप्रमाणे बंधून आज आपण या निवडणुकीला सामोरं जात होतो. दादांनी मला वाटतं भाऊंना फोन केला होता की Indapur ला आपल्याला तारीख कधीची पाहिजे, तर आपल्याला आपली तयारी नव्हती. आपण म्हणलं आम्हाला साधारणतः 3 तारखेला आपली वेळ 2 किंवा 3 तारखेला तुम्ही आम्हाला वेळ द्या, आम्ही आमच्या सभेची तयारी करू. परंतु बंधूंनो, नियतीला आपलं मान्य नव्हतं. अपघात होतात, परंतु अपघात असा झाला की जेणेकरून थोडी सुलक्षित चूक त्या वैमानिकाची झाली आणि दादा आपल्यामध्ये आज राहिलेले नाहीये. बंधूंनो, खूप काम करणारा हा माणूस होता, खूप दूरदृष्टी ठेवणारा हा माणूस होता. या माणसामुळे आपल्याला कदाचित तुम्हाला लोकांना कळलं नसेल, या भागामध्ये शेतीच्या पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला पाण्याच्या बाबतीमध्ये सुखाचे दिवस कुणामुळे येत होते.
हा निर्णय राज्यात जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कोण घेत होता याची आपल्याला कल्पना बंधून कदाचित नसेल, परंतु आपल्या भागामध्ये जे पाणी असेल, आज रस्ते असतील, विकास असतील, यामध्ये दादांचं खूप मोठं योगदान हे बंधूंना राहिलेलं आहे. त्यामुळे दादांना आपल्याला श्रद्धांजली व्हायची असेल, दादांना खरोखर आपल्याला करायचं असेल तर निश्चित प्रकारे मी आणि आज हर्षवर्धन भाऊ आम्ही सगळेजण एकत्र आलेलो, सगळे गटतट विसरून एकत्र आलेलो आहोत. माझा तुमचा ठीक आहे, आम्ही कालपर्यंत माझा तुझा माझा तुझा केला, परंतु आता भविष्यामध्ये मामाला माझा तुझा करायचं नाही. आता आमच्या दृष्टीने सगळा तालुका एक आहे, हे कुटुंब आमच्या दोघांचं आहे, हे आमचं सगळ्यात सारखं आहे, त्यामध्ये आम्ही तुझा भाव भविष्यामध्ये कधीही करणार नाही. आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कुठल्याही तुमच्या गोष्टीमध्ये, तुमच्या अडचणीच्या काळामध्ये, तुमच्या दुःखाच्या काळामध्ये, तुमच्या आनंदाच्या काळामध्ये आम्ही दोघं तुम्हा सर्वांना एकत्र सहकार्य करून तुम्हाला एकत्र मदत करू, हा सुद्धा शब्द आजच्या या मीटिंगच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देतो. आणि दादांना आपल्याला सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची असेल तर निश्चित प्रकारे उद्या तुमच्याकडे कुणी येईल, घोंगडी बैठकाच्या माध्यमातून येईल, कुणी तुम्हाला सांगल की हा भाऊचा आहे, हा मामाचा आहे, हा दादाचा आहे, हा आप्पासाहेबाचा आहे. बाबांना मी तुम्हाला मागाशी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे हे सगळे उमेदवार आमचे, हे जे तुम्हाला सांगतील हे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी सांगतील. तुमच्यामध्ये कुठेतरी मतभेद होण्यावर, तुमच्यामध्ये कुठेतरी एकामेकामध्ये काहीतरी निर्माण गैरसमज निर्माण होईल असं सांगतील, परंतु तुम्हाला खरंच मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हे 24चे 24 उमेदवार हे अजितदादा पवार साहेबांचे आहेत, हे 24चे 24 उमेदवार हर्षवर्धन पाटील साहेबांचे आहेत. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचे विचार करू नका. आणि एकदा आपण तुम्हाला सर्वांना माहित आहे, आम्ही दोघं पण एकदा विश्वासाने काम करणारे माणसं. मला एक माझा स्वभाव आहे सगळ्यांचा, आयुष्यामध्ये विश्वास ठेवायचा असतो आणि विश्वास ठेवल्यानंतर गुण जास्त मिळतात. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण एकामेकावरती विश्वास ठेवा, एकामेकामध्ये गैरसमज निर्माण होऊन देऊ नका. ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. दादांनी आम्हा दोघांना सांगितलं होतं की 24च्या 24 उमेदवार हे Indapur आले पाहिजे आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने आम्ही अजितदादा पवार साहेबांना एक शब्द दिलेला आहे, दादा आम्ही तुम्हाला Indapur तालुक्यामधनं 24च्या 24 उमेदवार निवडून देऊ. हा आमच्या दोघांचा शब्द तुम्हा सर्वांना खरा करायचा असेल, दादांना आपल्याला खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर 24 उमेदवाराकडे बघू नका, फक्त तुम्ही घड्याळाकडे बघा. आज ढोले सरांसारखा एक झेडपीचा उमेदवार या भागात दिलेला आहे, चांगलं काम करणारा माणूस आहे, भविष्यामध्ये हा माणूस चांगला अजून काम करेल. बापूराव शेंडे सारखा एक सभापती राहिलेला माणूस इथे दिलेला आहे, तोही भविष्यामध्ये चांगलं काम करेल. ठीक आहे, काम कमी जास्त झालं असेल आणि ह्यातलं हे दोघं सोडून दोघांचं हे दोघंच करतील असं नाही, हे दोघांचं काय, दोघांकडून काय राहिलं, भाऊ असतील, शेवटी मी आहे, आम्ही दोघं पण तुमच्या घरचे आहोत. तुम्ही नेहमी आमच्याकडे, तुम्हाला काही पंचायत समिती सदस्याकडे नेहमी जायची गरज नाही आहे, तुम्हाला नेहमी झेडपी सदस्याकडे जायची गरज नाही आहे. आम्ही दोघं असल्यामुळे तुम्हाला मी एवढं खात्रीने सांगतो की आम्ही आमच्या दोघांकडे दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळ्यांनी मतभेद विसरून एकामेका उद्या गैरसमज, आता तुम्हाला मी सांगतो, तुमचं आपण दोघं एकत्र आल्यानंतर तुमच्यामध्ये बातम्या वेगळ्या प्रकारच्या पसरवल्या जातील, गैरसमज पसरवले जातील. अशा गैरसमजाला फाटा द्या, प्रत्यक्ष खात्री करा. फोन, व्हॉट्सअप, मोबाईल याद्वारे तुम्हाला काहीतरी चुकीचं सांगितलं जाईल. हा असा करतोय, त्यांनी रात्रीचाच सांगितलं, त्यांनी दिवसाच सांगितलं. बाबांनो, आम्ही दिवसा रात्री जे सांगतो तुम्हाला आत्ता स्पष्टपणे सांगतो, आमच्या आयुष्यामध्ये कधीही गद्दारी किंवा असं कधी आमच्या आयुष्यामध्ये आम्ही या दोघांना पण कधी करणार नाही. त्यामुळे तुम्ही निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे या दोन उमेदवारांचं जे चिन्ह घड्याळ की दादांना आपल्याला श्रद्धांजली व्हायची असेल तर निश्चित प्रकारे या दोघांना आपण चांगल्या प्रकारचं मतदान करा. कुणी तुमच्याकडे कुणी येईल, कुणी काय वेगळ्या प्रकारच्या काय गोष्टी सांगतील, काय नातं जोडायचा प्रयत्न करतील, कोण काय हे करतील, त्यामुळे बाबांनो त्या गोष्टीला कधी तुम्ही करू नका आणि चांगल्या प्रकारचं उद्या मतदान करा. आपल्याला हा तालुका बदलायचा आहे, हा भाग बदलायचा आहे. अजूनही आपल्याला खूप काही गोष्टी, खूप काही कामं भविष्यामध्ये निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना करायचे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करायचे, पंचायत समितीच्या माध्यमातून करायचे, राज्य शासनाच्या माध्यमातून करायचे, केंद्र सरकारच्या माध्यमातून करायचे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद. एकटा माणूस किंवा दोन माणसं काही करू शकणार नाही. कुठल्या गोष्टीमध्ये सगळ्यांनी बरोबर, सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचं सहकार्य, सगळ्यांचा पाठिंबा जर राहिला तर ती कामं करता येतात. त्यासाठी बंधू तुमच्या सगळ्यांची साथ, आशीर्वाद, पाठिंबा द्या. काल मी Mumbai ला गेलो होतो. खरं तर सुनेत्रा वहिनींची अजिबात इच्छा नव्हती. परवा रात्री आम्ही सगळ्या आमदारांनी त्यांना सांगितलं की शेवटी आपल्याला उद्या ह्या पक्ष, उद्या ह्या गोष्टी करायच्या असतील तर तुम्हाला या राज्याचं उपमुख्यमंत्रीपद व्हावं लागेल. त्यांचा नाईलाज असताना, त्या नाही नाही म्हणत असताना 2 तास त्यांनी आमच्याकडून सगळ्यांकडून वेळ घेतला आणि भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 2 तासांनी शेवटी त्या तयार झाल्या आणि त्या राज्याच्या उपमुख्यमंत्री म्हणून काल त्यांनी शपथविधी घेतली. शेवटी कुठलाही माणूस आपली उद्या कामं करायची असली, उद्या आपल्याला काय आपल्या भागाचा विकास करायचा असला, आपल्याला वरची माणसं ही महत्वाची असतात, वरची पदही महत्वाची असतात किंवा वरचा त्यांचा पाठिंबा आपल्याला महत्वाचा असतो. त्यासाठी सुनेत्रा वहिनींनी आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातीर, आमच्या सगळ्या आमदारांच्या आग्रहाखातीर त्यांनी खरं तर ना त्याचा इच्छा नसतानाही त्यांनी शेवटी नवऱ्याची, आपल्या जो त्यांचा नवरा आज तिथं आज जिवंत नाही, शेवटी नवऱ्याच्या पाठीमागं ज्या जनतेनं त्यांच्यावरती प्रेम केलं, ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती प्रेम केलं, ज्या आमदारांनी त्यांच्यावरती प्रेम केलं, त्यांनी आमच्या सगळ्यांसाठी त्यांनी होकार देऊन काल खूप दुःखी अंतकरणाने शपथविधी काल त्यांनी त्यांचा संपन्न झाला. त्यांच्याही माध्यमातून निश्चित प्रकारे त्यांचा सुद्धा आपल्या सगळ्यांना भविष्यामध्ये या भागामध्ये उपयोग कसा करून घेता येईल तो पण करण्याचा प्रयत्न आपण करूया. आणि मी तुम्हाला एवढं आमच्या दोघांच्या माध्यमातून सांगतो, दादांच्या निधनानंतर निश्चित प्रकारे पोकळी मोठी आहे, ती न भरून निघणारी 100% आहे. पण तरीही मी तुम्हा सर्वांना सांगतो की निश्चित प्रकारे आम्ही दोघं पण तुम्हा सर्वांना जे काही तुमच्या अडचणी, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू, हा आपल्या सगळ्यांना एक विश्वास देतो. आणि आपण सर्वांनी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जे दोन्ही घड्याळ चिन्ह आहेत त्याला आपण सगळ्यांनी प्रचंड मतदान करावं. मतदान तर सगळे होईल, निवडणुकीचं विजयाचं काय गणित सांगायची गरज नाहीये, विजय तर आपला होणार आहे, परंतु मतदान असं करा प्रत्येक गावामध्ये. शेवटी प्रत्येक गावाचं मतदान प्रत्येक आपल्याला वेगळं दिसणार आहे. प्रत्येक गावामध्ये एक चांगल्या प्रकारचं मतदान करण्याचा प्रयत्न करा, ही विनंती आपल्या सगळ्यांना करून मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.